जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं शहर कार्यालय सोमवारपासून जनतेच्या सेवेत रुजू होणार आहे.
राष्ट्रवादी शहर कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाल्यानंतर प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात झाली असून जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्या हस्ते शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पदभाराची सूत्रे हाती घेतली आहे. जनतेच्या प्रश्नाच्या निराकरणासाठी हे राष्ट्रवादी भवन सकाळी दहा ते दुपारी पाच पर्यंत सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. तरी सोलापूरकरांनी आपल्या प्रश्नाबाबत संपर्क साधावा असं आवाहन शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
आजपासून सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे राष्ट्रवादी भवन सर्वसामान्य राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह सर्वसामान्य समाजातील सर्व घटकांसाठी खुलं राहील. आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व प्रश्न सोडवण्याकरता आम्ही बांधील आहोत. सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की राष्ट्रवादी भवन इथे आपल्या सर्व समस्या, आपल्या अडचणी घेऊन आपण यावं आणि ते आम्ही सोडवण्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न करू.
आणि आजपासून सोलापूर शहराच्या तमाम अठरा पगड जाती समाजासाठी हा राष्ट्रवादी भवन सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी हे खुला असेल. कालच्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार असतील, राज्याचे प्रमुख आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, या दोघांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सोलापूर शहरा शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी अध्यक्ष व कार्याध्यक्ष या ठिकाणी दररोज उपलब्ध असतील.